नमस्कार, मी Priti. आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला आमच्या नाटकाच्या दौऱ्यांमध्ये आम्ही काय काय धमाल केली, आम्हाला एक दिवसाचा गॅप मिळाला होता आणि त्या एका दिवसात आम्ही कुठे कुठे फिरलो आणि काय काय मस्ती केली आहे हे सगळं मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा बघा आमचा मित्र दिलीप, जो की आम्हाला विचारायला आलाय की तुम्ही रेडी झालात का? आम्ही हमेशा रेडीच असतो बाई. <laughs> तर आम्ही तर आता शूट करण्याच्या नादात आहोत. तर हा आहे वाड्याचा वरचा भाग. आता मी तुम्हाला हा संपूर्ण वाडा दाखवते. हा वाड्याचा वरचा भाग आहे. इथे अर्ध्या मुलांना थांबवलं होतं. त्यांना वॉशरूम बाहेर होतं, पण वॉशरूम इथले सगळं ओव्हरऑल रूम्स आणि वॉशरूम्स इतके क्लीन आणि नीट होते की आम्हाला की इतका सुंदर वाडा आम्ही कधीच पाहिलेला नव्हता आणि आम्हाला प्रचंड मज्जा आली हा एक्सपिरियन्स घेताना.
पंचू जा रे लवकर, किती वेळ घालवतोस?
तर हा आहे आमचा पंचू, जो की आंघोळीला चाललाय. तो सगळ्यात उशिरा उठतो, सगळ्यांच्या शेवटी तो असतो. आणि हे आहेत आमच्या डिरेक्टर सरांचे छोटे चिरंजीव. हे स्वतःची ओळख कशी करून देतात हे तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच. <laughs> पण आता हाय बाय चालू आहे. <laughs> आणि हा आहे आमचा पाठीराखा गण्या, जो की आम्हाला प्रचंड आमच्यावर प्रेम करतो, आम्हाला सख्या बहिणींपेक्षाही जास्त मानतो आणि आमचे प्रचंड लाड करतो.
हॅलो नमस्कार. आता आम्ही जात आहोत अक्कलकोट स्वामींच्या दर्शनाला. काल पांडुरंगाचं दर्शन घेतलं आहे, आज अक्कलकोटचं दर्शन घेणार आम्ही सर्व कलावंत. पांडुरंगाला आणि स्वामी समर्थांना हीच विनंती आहे की आम्हा सगळ्यांना सुखी समाधानी आनंदी ठेव. जय जय रघुवीर समर्थ. पांडुरंग पांडुरंग.
काय योगायोग आहे बघा, आम्ही सलग 3 शो करतोय, 2 शो केलेले आहेत अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनपटलावरती असलेलं, आणि आत्ता आम्ही तिसरा गडगर्जनेचा कार्यक्रम करतोय. पण वाटेमध्ये आम्हाला देवदर्शन मिळतंय. आत्ता कालच आम्ही पंढरपूर दर्शन केलं आणि आता चाललोय आम्ही अक्कलकोटला. त्यानंतर पुढे जाता जाता काय अविस्मरणीय असे अनुभव येणार आहेत. देवाची कृपा अशीच राहू दे. धन्यवाद तुम्ही, धन्यवाद, धन्यवाद.
तर जसं की तुम्ही ऐकलं, आमच्या किरण निवळकरनी सांगितलेलं आहे, आम्ही काल पंढरपूरचं दर्शन घेतलं आणि आज आम्ही तुळजाभवानी आणि अक्कलकोटचं दर्शन घेणार आहोत. तर वाड्याचा वरचा भाग तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि मस्त दिसतोय. आणि आता आम्ही इथे आलो आहोत रोहितची एक छोटीशी बाईट घ्यायला. पण आता रोहित बघा किती चौकशा करतोय, ते व्हर्टिकल का घेताय किंवा कशावर तुम्ही पोस्ट करणार आहात. हां, मग आता ही तयारी सुरू आहे त्याची. आणि <laughs> त्याच्या मागे ज्या मावशी दिसतायत त्या आमच्या डिरेक्टर सरांच्या सासूबाई आहेत. आणि फायनली तो बाईट द्यायला तयार आहे.
आम्ही काल एक कार्यक्रम केला साताऱ्यामध्ये, शुभमचा मध्ये आवाज आलेला आहे, ठीक आहे. आम्ही काल एक कार्यक्रम केला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा. त्यानंतर आज आम्ही आता आलोय सोलापूरमध्ये. सोलापूरमध्ये आज आमचा रेस्ट डे आहे. तर आम्ही आता जातोय अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. तिथून आम्ही तुळजापूरला जाऊ. तुम्ही आमचा व्लॉग बघत राहा. Thank you.
तर आमच्या डिरेक्टर सरांनी डेडलाईन दिलेली आहे किती वाजता निघायचं आहे ते, त्यासाठी ही सगळ्यांची धावपळ सुरू आहे. आणि हे आहेत आमचे डिरेक्टर सर, ह्यांचं नाव आहे वैभव महाडिक. सो आता आपण त्यांच्याशी बोलूयात.
नमस्कार, वैभव महाडिक. आमची गेल्या 4 दिवसापासून जो काय प्रवास सुरू आहे, अहिल्यादेवी होळकर यांचा कार्यक्रम घेऊन आम्ही पुण्यापासून सातारा, साताराहून पंढरपूर आणि पंढरपूरहून सोलापूरला आलेलो आहोत. तिथून आमची तुळजापूर सुद्धा फेरी होणार आहे. देवदर्शन, मनोरंजन आणि पिकनिक अशी सगळी एकत्र धमाल चालू आहे. त्यामुळे एन्जॉय करतो आम्ही सगळे. Thank you.
Nitin आलेला आहे आता. नितीन, दोन शब्द. तुझा व्हिडिओ खूप छान केलेला आहे मी, तर तुला काहीतरी बोलावं लागेल.
हे तू चालू व्हिडिओ मध्ये बोलतेस?
हो, आणि तो व्हिडिओ मी करणार सुद्धा आहे, तो व्हिडिओ सुद्धा याला जोडला जाणार आहे. सो बोला.
हाय. अरे, आमची पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या नाटकाची टीम पुणा, सातारा आणि आता सोलापूरला गडगर्जनासाठी आहोत. आम्ही येता येता पंढरपूरला गेलो, विठुरायाचं दर्शन आणि या सगळ्याचं श्रेय आमचे मास्तर वैभव महाडिक यांना जातं. आणि खूप मजा येते काम करायला, पण मजा येते. खूप छान टीम आहे. आणि अरे रुक्मिणी, रोजी, तू पण बोल.
या. येस.
हा आमचे जे डिरेक्टर आहेत त्यांचे छोटे चिरंजीव. बोल, हाय बोल. चिरंजीव नाही, मुलगा.
नाही, चिरंजीव नाही, मुलगा आहे.
बोल, हाय बोल, हाय, गुड मॉर्निंग कर.
हाय.
हाय. हा, आता बोल.
तर आज काय काय आहे तुला, म्हणजे कशासाठी इथे आलायस आणि काय करणार आहेस?
तुझा काय काय
करणार आहेस ते सांगणार आहेस?
आज
तिकडे.
गडगर्जनाचा शो आहे आणि हे आज मी ते बाल शंभूराजांचा रोल करतो.
वा वा वा.
मग आता कुठे चाललायस, कुठे तू?
तर मी अक्कलकोटला चाललोय, कारण की ते आपला शो आहे ना, तो चांगला असेल, चांगला
चांगला व्हावा यासाठी तू देवाला प्रार्थना करणार आहेस.
हा, तर त्यासाठी तुळजाभवानीचं पण दर्शन घ्यायला जाणार आहेस. ओके.
आणि one and only Maddy.
Yes. पुढे काही बोललीच नाही मॅडी, जर्मनी तरी बोलायचं.
अरे जर्मनी, जर्मनी.
तर मित्रांनो, आता आम्ही जाण्याच्या तयारीत आहोत. आमचं दर्शन कसं झालं आणि आम्ही तिथे काय काय धमाल केली हे मी तुम्हाला सांगेनच. आणि हे आहेत आमच्या डिरेक्टर सरांचे मोठे चिरंजीव. आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सो चला, बाय बाय.